मिरज तालुक्यातील एरंडोली येथील काँग्रेसचे कार्यकर्ते रणजित देसाई यांची मंगळवारी संध्याकाळी अपहरण करून नेत असता नागरिकांच्या सतर्कतेमुळे सुटका झाली. यावेळी त्यांना मारहाण करण्यात आली आहे. याबाबत मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत रणजित देसाई यांच्या फिर्यादीवरून अधिक माहिती अशी की शिपूर येथील काँग्रेसचे कार्यकर्ते रणजित लालासाहेब देसाई वय 48 हे सांगली येथून संध्याकाळी 7च्या सुमारास शिपूर येथे चालले होते. मिरज सलगरे रोडवर पायापाचीवाटी बसस्थानकांच्या त्यांना पाठीमागून चारचाकी गाडीने धडक मारले व खाली पाडले व त्यांना उचलून चारचाकी गाडीतून व्यंकोची वाटी आरग मंगसुळी मार्गाने गाडी चालली होती. प्रसंगावधान राखत रणजित देसाई यांनी स्टेअरिंगमध्ये पाय अडकवला. यामुळे गाडी अडखळत चालली व वाचवा वाचवा असे ओरडले. सदरची गाडी यावेळी आरग बसस्थानक परिसरात होती. गाडीत काहीतरी गडबड आहे अशी शंका तेथील नागरिकांना आल्याने त्यांनी तात्काळ गाडीचा पाठलाग चालू केला. त्याचवेळी समोरून लक्ष्मीवाडी मंगसुळी येथील नागरिकांना सावध केले. समोरून मंगसुळी व लक्ष्मीवाडीतील नागरिक व पाठीमागून आरग येथील नागरिकांनी गाडीचा पाठलाग चालू केल्याने लक्ष्मीवाडी मंगसुळी हद्दीच्या जवळ गाडी थांबवण्यात आली व रणजित देसाई यांची सुटका करण्यात आली. यावेळी त्यांना बेदम मारहाण करण्यात आले असून डाव्या हाताच्या मनगटात फ्रॅक्चर झाले आहेत. सुटका झाल्यानंतर रात्री उशिरा रणजित देसाई यांनी शिवाजी श्रीकांत महाडिक व दोन अनोळखी लोकांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. मिरज ग्रामीण पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पुढील तपास मिरज ग्रामीण पोलीस करीत आहेत. जुन्या राजकीय वादातून ही घटना घडली असल्याचे सांगण्यात येत आहे.
मिरजहून शिपूरला नेहमीप्रमाणे संध्याकाळी 6:30 6:45च्या दरम्यान येत असताना पायापाचीवाडी स्टॉपच्या पलीकडे 500 मीटर आणि गणपती मंदिराच्या आणि पायापाचीवाडी स्टॉपच्या सेंटरला माझ्या साईडनं एक कार डॅश मारली मला आणि माझ्यासमोर उभारली. त्यातनं दोन अज्ञात व्यक्ती उतरल्या, त्यांनी मला धरलं, गाडी माझी तिथंच पडली आणि मला गाडीत घातलं. व्यंकोचीवाडी मार्गे आरग आणि खंडोबा देवालय आणि लक्ष्मीवाडी ह्या मार्गावर गाडी गेली. परंतु जाताना मला धमक्या देणे, खून करणे, रिव्हॉल्वर दाखवणे, हत्यार दाखवणे असा प्रकार घडला. आणि मग मी आर्गेत गेल्यानंतर मी जरा दंगा केला, स्टेअरिंगला लात वगैरे मारली. त्यानंतर त्या लोकांना जरा शंका आली, त्यांनी पुढं फोन करून सांगितलं की अशानं जरा शंकास्पद गाडी आहे. मंगसुळीच्या आणि लक्ष्मीवाडीच्या लोकांनी तिथं गाडी अडवली आणि त्या अज्ञात दोघं ती गाडी अडवल्या अडवल्या पळून गेली. आणि ह्यो शिवाजी महाडिक नावाचा आमच्या गावचा हा मात्र गाडीत तोंड बांधलेला होता. मला तोपर्यंत तो ओळखला नव्हता. त्यांनी माणसाने त्याला तोंडाचं काढायला सांगितल्यानंतर मी त्याला ओळखलं. माझा प्राणघातक हल्ला माझ्यावर काल केलेला आहे आणि मला संपवण्याचा उद्देश त्यांचा होता. इथून पुढं माझी फॅमिली दहशतीखाली आहे, तरी प्रशासनानं ह्याची काळजी घ्यावी आणि मला योग्य ते बंदोबस्त द्यावा.
आरोपीला तात्काळ अटक करावं. जे CCTV footage आहेत त्याचं संकलन करून लवकरात लवकर जास्तीत जास्त शिक्षा आरोपीला व्हावी ही माझी मागणी असणार आहे. पूर्वी जिल्हा परिषदमध्ये त्यानं माझ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला होता. त्याच्यानंतर 2-3 महिन्यांना तो गावात आल्यानंतर मी त्याला विचारणा केली असता तो घराकडे जाऊन रिव्हॉल्वर आणि तलवार घेऊन माझ्या अंगावर येण्याचा त्यानं प्रयत्न केला, पण ग्रामस्थांनी त्याच्या हातातनं हिसकावून घेतलं आणि तो त्यानंतर फरारी झाला होता.